थोडं हे करून घ्या, म्हणजे आतमध्ये मसाला वगैरे चांगला राहील याच्यात. बघा, असे करून घ्यायचे. जो आपण तयार केला ना तंदूर मसाला, तो याला पूर्ण लावून घ्यायचा आहे, म्हणजे ती चांगली भाजता येईल आपल्याला.
मी काय मजा नाही करायची
काय झालं?
एक फोटो काढतो फक्त माझा.
Just looking like a wow.
डोळे पांढरे झाले त्याचे.
डोळे पांढरे झाले की शिजला. थांबा जरा. तर मित्रांनो, आता आहे ना आपण त्याला सर्व मीठ मसाला नीट लावून घेऊया, म्हणजे चांगला थोडा वेळ मॅरिनेट होईल आणि आपल्याला ते बनवता येईल. जवळ पीस नाही का, थोडं हे करून घ्या, म्हणजे आतमध्ये मसाला वगैरे चांगला राहील याच्यात. बघा, असे करून घ्यायचे, असे सेम इकडे करायचं. ओके, डन. ठीक आहे, ते दे जरा. पानावर आहे ना, इकडे ठेवतो जरा. मासा काढून ठेवूया. म्हणजे तिखट घेतलं, अजून थोडं घेऊया. ओके, तिखट घेतलं, अक्का पॅकेट एक चिकन मसाला घेतला, हे अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर चाट मसाला आपला, आणखी टेस्ट येते. चाट मसाला असला ना की चांगली टेस्ट येते, त्याच्यामुळे हा थोडासा. तर मित्रांनो, जे आपण तांबोशी आणले ना नाट्यातून, ती आता आपण त्याच्यात लावून घेतोय सर्व मसाला जो आपण तयार केला ना तंदूर मसाला, तो याला पूर्ण लावून घ्यायचा आहे, म्हणजे ती चांगली भाजता येईल आपल्याला.
ओके.
हे बघा, पूर्ण या गॅप जे आपण कापलेत ना त्याच्यात पूर्ण बसून घ्यायचा मसाला. अशी व्हिडिओ बनवू ना मी असं हे बोलताना झालंय बघा ना म्हटलं.
हं?
वास चांगला येतो ना तंदूरच्या मसाल्याचा. पूर्ण याच्या पोटात भरून ठेवूया, म्हणजे चांगला हे होईल, भाजेल चांगला, आतमध्ये गेला पाहिजे.
ती पण त्याच्यात टाकतोस?
काय नाही, त्याच्यात नाही टाकायचं आहे, हा वेगळा बनवायचा.
ते हा वेगळाच आहे.
फॉईल पेपरमध्ये आपण याला गुंडाळणार पूर्ण आणि मग बनवणार याची तंदूर.
त्याला हे बाळ वरण पण बाळ वरण.
डन झालं आपलं. आता थोडा वेळ मॅरिनेट होते चांगलं, याच्यावर पान ठेवतो मी आणि नंतर मग आपण थोडी आग वगैरे लावून चालू करायची पुढची रेसिपी. आणि याला आता फॉईल पेपरमध्ये गुंडाळून घ्यावा माशाला, म्हणजे मासा आतमध्ये चांगला भाजला जाईल, कारण बाहेर असाच ठेवल्यानंतर करपतो मासा. माशाची स्किन खूप एकदम अशी असते, नाजूक असते, त्याच्यामुळे तो करपतो. आणि बरं,
आता बसा कुठं जाता
डबल करतो म्हटलं.
ओके,
हे त्याच्यात नको लावूस.
मजा बघा. मी काय मजा नाही करायची नाही तर ह्या तयार कर मग दिवस जाईल.
काय झालं?
दे रे थोडा शेपट्याला दे.
थोडा काय अजून पुढे तोंडाला पण लागेल.
नाही घेणार
कागद पेटणार, सगळं बाहेरनं पेटणारच आहे.
बस, जास्त पण नको ना रे.
नाही लाव त्याला काय नाही
नाही वर आहे ना, आत भाजला पाहिजे तो. हो म्हणून म्हणतो पेटणार सगळं का?
तोंडाला पाहिजे. दोन्ही एकत्र टाका.
आणि ह्याच्यात दोन्ही ह्याच्यात टाकूया, काळीज आणि गांजा पण टाकलाय. डन ना? दे ह्याला आणखी जरा एक दे
घरी
पेटवलेलं असतं मग असं काढलं असतं.
इकडं ह्या साईडला. तर आपला जो मासा आहे ना तो मित्रांनो आपण इथं ठेवलाय वरती, म्हणजे तो लगेच भाजेल, पण नंतर पाहिजे तर आपण परतून ठेवू फिरवून उलटा. ओके डन. तर 10 मिनटं झालेत आम्ही चालू करून, अजून थोडा वेळ ठेवायचा आपल्याला 10 मिनटं. चांगली आग त्याची झाली ना पूर्ण की मग नको नको ते नको ते नको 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 ते नको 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 नको
उभं ठेवा, उभं ठेवा काका.
पेटणार चांगलं ते.
पेटायचं ना वेळ, लय वेळ ठेवायचं ना आपल्याला, कारण चिकन काय जास्त वेळ नाही लागत ठेवायला शिजायला.
आज समान
काळा झाला ना.
मासा आता आपण घ्यायचा आहे तिकडे, कारण आतमध्ये मला माहिती आहे तयार झालेला आहे. आम्ही काळीच गांजा जो वरती ठेवला होता तो तर तयार झाला एकदम प्रॉपर. आता मासा घेऊया आणि तिकडे घेऊन जाऊया. उचला तसंच घ्या. हां सावकाश सावकाश, हात तुमचा लागेल त्याला. हां ओके डन. इथे या, हे बसा रे इकडे लाईनीत, चला बसून घ्या.
कागद असाच ठेव.
पेपर लावला म्हणून बरं झालं, नाहीतर करपून गेला असता. ते बघ एकदम शिजलाय. वास आला काय? नाही अजून, थांब येईल वास येईल आता.
मला वास नाही काय.
आला आला, एक नंबर काम. पाणी सुटलंय त्याच्यावरनं कळतं ना.
चांगला शिजला एकदम.
अरे बाप रे साला एक नंबर शिजलाय बघ, डोळे पांढरे झाले असले ना तर शिजला, संपला. मस्त आहे बघा, रस रस सुटला एकदम प्रॉपर त्याला, हे की नाही?
हा झाला. ह्याच्यात टोपा बिपात शिजवतात असा.
चौकास चौकास काढा. हा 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 होय, हे तंदूर झाली एकदम प्रॉपर त्याची माशाची. हा एकदम प्रॉपर शिजलाय.
पलटी कर.
Wow,
एक फोटो काढतो फक्त मला.
just looking like a wow.
डोळे पांढरे झाले त्याचे.
डोळे पांढरे झाले की शिजला. थांबा जरा एक मिनटं, एक मिनिट.
हा काय
तर मित्रांनो आपण आहे ना खाऊन थोडा आता बघूया. गरम आहे एकदम. हा प्रॉपर शिजलाय, प्रॉपर म्हणजे प्रॉपर.
सुरीन सुरीन खडा ना, भाजलाय भारी, चांगला भाजलाय भारी.
सुरीनच घेतो थांबा. हे बघा, हे बघा एकदम प्रॉपर शिजलाय.
असाच भाजून असताना भाजून काळा झाला असता.
असा जर शिजला असला ना तर समजून जायचं. हे बघा
ते फॉईल पेपर मध्येच तो
काळा झाला
एक नंबर.
बरोबर, भारी झाला उगच काय.
हा गरम आहे, गरम आहे, गरम आहे. थोडा खाऊन बघतो.
चमचा पाहिजे चमचा.
जन्नत, वाव, जस्ट वाव. एक घे ना, असं काय करतोस?
घेतो, मी घेतो, तू घे, मी घेतो.
वाव.
मस्त झाला.
हे होईपर्यंत आपला तिकडे चिकन तयारच होतंय.
खरोखर हा
भारी झाला नाही?
मस्त.
फॉईल पेपर लय भारी आहे. Thanks to Yogesh. Yogesh 1000 रुपयाचा फॉईल पेपर घेऊन आलाय होय ना रे?
पेपरला पैसे 9 वाजता जाऊन, 9 वाजता जाऊन रात्री घेऊन आला.
रात्री घेऊन आलाय.
भारी काम केलं.
बघा, असा जर तांबोशी मासा जर तुम्हाला कुठे मिळाला तर नक्की ट्राय करा खायचा, म्हणजे घ्यायचा विकत आणि असं भाजायचा. फॉईल पेपरमध्ये टाकलात ना चांगला मसाला वगैरे लावून तंदुरीचा की प्रॉपर होतो.
तुला तिकडं एक नंबर. हा.
असता
नाही, पेपर सिंगल आणखी असतो ना, तर ह्या लगेच काढा, तेव्हाच काढाय होता अगोदरच.
डबल गुंडा.
काटा ह्याच्यात पण आहे, इकडे मांस आहे. हा बघा काटा पण बघा केवढा होता तो. तांबोशी चांगली होती. 250 रुपये घेतला पण 250 रुपये वसूल झाले ना रे.
झाले झाले पुढे पुढे पुढे.
भारी झालं. ओके, हे चालू करा ना तर मी संपवून टाकेन.
मस्त.
काटा
काका घे तुम्ही.
लवकर घ्या, लवकर घ्या
हो काका.
काटा नेतोय, काटा नेतोयस काय?
बाप्पा, तुम्ही घ्या, खाऊन घ्या.
मी डोकं खाणार आहे.
डोकं खाणार आहेस? अरे वा, डोकं खाणारा पहिलाच मला माणूस भेटतो असा, स्वतःहून म्हणतो डोकं खाणार आहे.
डोकं मला पण भारी आहे. एक नंबर असतो. त्याचा मेंदू भारी लागतो.
तर मित्रांनो, हा जो मच्छी मार्केटमधून मासा आणून तो भाजण्याचा जो आपण तंदुरी बनवण्याचा व्हिडिओ केला होता तो आपण इकडे एंड करतोय. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आता थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.